नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील निसर्ग सौंदर्याने नटलेले सुप्रसिद्ध असं धामापूर तलाव आणि या तलावाच्या काठावरच वसलेले श्री भगवती मंदिर. या मंदिराबाबत थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. कोकणातील धामापूर हे सुंदर असे गाव आहे. ऐतिहासिक धामापूर तलावाच्या काठावर श्री भगवती देवीचे प्राचीन मंदिर आहे. मंदिरामध्ये जाताना ओटी आणि पूजेचं साहित्य बाहेरच मिळून जातं. कुडाळवरून हे ठिकाण 12 किलोमीटरवर आहे आणि मालवणमधून चौके मार्गे 8 किलोमीटर एवढं आहे. सुरुवातीला आपण श्री भगवती मातेचं दर्शन घेऊया. हे मंदिर 1530 साली विजयनगर साम्राज्याचे वतनदार नागेश देसाई यांनी हे हेमाडपंथी शैलीचे मंदिर बांधले. 490 वर्षापेक्षा जास्त कालावधीचे हे मंदिर बांधकाम आहे. मंदिरात मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करताना श्री गणेशाचे दर्शन होतं. मंदिरातील देवीची मूर्ती पाषाणाची सुबक आहे आणि ती मूर्ती चतुर्भुज असून विविध आभूषणांनी नटलेली आहे. देवीची मूर्ती महिषासूर मर्दिनी असून गावाची ग्रामदेवता आहे. तसेच नवसाला पावणारी म्हणून या देवीची ख्याती आहे. वसंत व शरद ऋतूमध्ये देवीचे मोठे उत्सव साजरे केले जातात. रामनवमी, हनुमान जयंती, नवरात्र, दसरा हे सण साजरे केले जातात. त्यावेळी दशावतार नाटक व इतर कार्यक्रम केले जातात. 16व्या शतकात 1530 साली विजयनगर साम्राज्याचे वतनदार नागेश देसाई यांनी हा तलाव बांधला. सदैव हिरवीगार असणारी घनदाट वृक्षराजी, माड, पोफळींची झाडे आणि सर्वात महत्त्वाचे दुतर्फा डोंगराच्याच मध्ये असलेला हा ऐतिहासिक धामापूर तलाव यामुळे धामापूर हे उत्कृष्ट पर्यटन केंद्र म्हणून घोषित करण्यात आले. या तलावाविषयी एक आख्यायिका आहे. या मंदिरामध्ये येणारा जो भाविक असे त्याच्या घरी कार्य म्हणजे लग्न असेल तर त्यासाठी त्याला दागिने हवे असतील तर तो फुलांची परडी या तलावामध्ये सोडत असे आणि ती परडी मध्यभागी जाऊन बुडत असे आणि त्याने जे काही दागिने मागितले असतील तर ते थोड्याच वेळात ते दागिने येत असत आणि त्यावेळी ते कधीपर्यंत परत करणार हे सांगितले जायचे. काही माणसांमुळे ती प्रथा दागिने परत न केल्यामुळे देवीचा कोप झाला आणि ती प्रथा बंद झाली. श्री भगवती मंदिराच्या बाजूलाच श्री सातेरी देवीचे मंदिर सुद्धा आहे. तिथेही मी दर्शन घेतले. सातेरी देवी ही नागकन्या असल्यामुळे कोकणात सातेरी देवीच्या मंदिरात मोठी वारुळे आढळतात. मंदिरामधील वारुळ मंदिराचाच अविभाज्य भाग म्हणजेच देवी आहे.
इथे सुंदर असं तुळशी वृंदावन आहे. मालवणमध्ये मी पहिल्यांदाच आलो. ही दोन मंदिरे पाहण्याचा योग हा आमचे सर म्हणजे महेश सावंत सर यांच्यामुळे झाला. तर मित्रांनो, तुम्ही मालवणमध्ये कधी आलात तर धामापूरमधील या सुंदर भगवती मंदिरामध्ये दर्शनासाठी या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.